विनय आलाय, कोणतरी घेऊन आलाय सोबत. अरे विनय आलाय, कोणाला घेऊन आलाय रे?
तुमच्या त्या साहेबाला घेऊन आलाय.
ऊन भरपूर आहे. काय चाललंय?
काय बोलतो?
काय बोलतो?
कुठले साहेब?
अरे साहेब, अरे भाई साहेब आहेत ते, आता ते साहेब नाही ते, समजला का भाऊ? हे पोचवी चीज आहे भाई, आपल्या साहेबाचा राईट हँड आहे ते, समजलं? फोन बिन बोलू नको, समजा का भिडू?
काय होता साहेब?
नाही का?
अरे साहेब काय करतात रे?
अरे तुला माहित नाही, सगळ्या रिक्षा चालवते.
साहेबांनी आपला बंगला बांधलाय काय हो?
मग काय 200 कोटीचा बांधला आता.
विषय आहे का? अरे काय पार्टी होती, नुसता चिकन मटन दारू बियर, नुसता खाऊन खाऊन खाऊ साहेब.
हो मग
काय नुसतं रावास पार्टी, बंगला काय 200 कोटी. इलेक्शन आलेलं आहे, साहेबापर्यंत पैसा पोचलेला आहे. आपल्याला फक्त माणसं पाहिजे आहेत प्रचारासाठी, माणसं भेटतील तर सांगा, म्हणून तुमच्याकडे मी आलेलो आहे. प्रचार झाला, बिर्याणी मस्त बियर खावा जावा, बस एवढंच आहे साहेब. म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. तुमचं काय म्हणणं आहे?
तर तुम्हाला प्रचाराला कार्यकर्ते पाहिजे.
हो.
तुमच्या साहेबांनी किती कोटीचा बंगला बांधला?
200 कोटी.
तुम्हाला किती दिले?
आम्हाला दिले ना, देतील ना.
काय देतील?
काय मग देतील
पार्टीमध्ये फक्त बिर्याणी आणि बियर.
हो.
प्रचारासाठी आम्ही येणार, आम्हाला किती देणार?
काय देतील ते? 500.
हजारमध्ये 5 वर्ष गुलामी करायची आहे. आम्ही लोकांना निवडून देतो, आम्ही राजे, तुमचे लोकप्रतिनिधी आमचे नोकर आहेत.
पण आमचे साहेब जिंकून आले तुमचं काय भलं होईल ना?
काय भलं होणार आहे? प्रत्येक साहेब हा फक्त घरच्यांचंच भलं करतो, कार्यकर्त्यांचं भलं कधी करत नाही. तुमच्या साहेबांनी 40 लाखाची फॉर्च्युनर घेतली ना गेल्या महिन्यात?
हो घेतली.
आणि तू गेल्या महिन्यामध्ये 20,000ची सेकंड हँड मोटरसायकल घेतली ना?
हा.
पेट्रोल भरायला पैसे. आणि तुम्ही रिक्षा चालवता ना, एक दिवस धंद्याला नाही गेला तर तुमच्या घरात काय अवस्था होते? तुमच्या घरचं नीट नाही आणि तुम्ही आम्हाला शिकवायला येताय, लाज वाटत नाही? आमच्या पगार खातो की. तुमच्या साहेबाची बायको आई साहेब, पोरगी ताई साहेब, अंदाज भैया साहेब आणि कार्यकर्ते कोण? गुलाम. हे चालणार नाही. ही लोकशाही आहे. आम्हाला ज्याला पटेल आम्ही त्याला मत देऊ, नाहीतर मग आम्ही डायरेक्ट नोटाचं बटन दाबू.
तुमच्या साहेबांनी प्रॉपर्टी कशावर कमवली? जनतेच्या जीवावर कमवली. स्वतः मेहनत केली का? नाही. मग ते आम्हाला सांगू नका कोणाच्या प्रचाराला यायचं आणि कोणाच्या प्रचाराला नाही जायचं. ही लोकशाही आहे. आम्हाला ज्याच्या प्रचाराला जमेल आम्ही त्याच्या प्रचाराला जाऊ. तुमच्या साहेबाच्या प्रचाराला तुम्ही जा, नका जाऊ, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न. आम्ही येऊ शकत नाही, सॉरी.